Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतोय तो, बोलले होते ना तुम्हाला. मी बोललो त्याला, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता शंभर टक्के होईल.
Karjat तालुका हा आदिवासी बहुल भाग. आदिवासी बांधव हा इथला मूळ निवासी असल्यानं डोंगरपट्ट्यात त्यांच्या वाड्या वस्त्या विखुरल्या गेल्या. रस्ता, वीज, पाणी यासारख्या समस्यांना आजही आदिवासी बांधवांना तोंड द्यावं लागतंय, ही मात्र खंत. अनेक ठिकाणी आदिवासी वाडीवर जायला रस्ताच नाही, त्यामुळे कोणी आजारी असल्यास किंवा महिलेची प्रसूती असल्यास गोधडीची डोली करून दवाखान्यात न्यावं लागतं. लहान मुलांना शाळेसाठी कित्येक किलोमीटरची पायपीट करावी लागते. शेलू ग्रामपंचायत हद्दीमधल्या बेडीसगाव जवळच्या वाघिणीची वाडी या ठिकाणी असलेल्या आदिवासी बांधवांच्या काही समस्या होत्या. पिण्यासाठी पाणी सुद्धा नव्हतं. एक दिवस त्यांनी सुधाकर घारेंची गाडी अडवली आणि पाण्याची सोय करण्याची विनवणी केली आणि लगेचच Sudhakar Ghare यांनी स्वखर्चानं पाण्याची पाईपलाईन करून दिली. वाडीला रस्ता मिळावा म्हणून आदिवासी बांधवांनी अनेक प्रयत्न केले. अखेर ती सुद्धा मागणी Sudhakar Ghare यांच्या पुढ्यात ठेवण्यात आली. येत्या काळात प्रशस्त रस्ता होईल असं आश्वासन देत Sudhakar Ghare यांनी बेडीसगाव ते वाघिणीची वाडीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन केलं. Sudhakar Ghare यांचं स्वागत करत अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध आणि महिला सुद्धा स्वागताला सज्ज होत्या. वाजत गाजत स्वागत बघून Sudhakar Ghare सुद्धा भारावून गेले, हे सुद्धा तितकंच खरं. रस्त्याचं भूमिपूजन केल्यानंतर छोटेखानी समारंभात Sudhakar Ghare यांनी आदिवासी बांधवांनी विधानसभेत मतदान करून दिलेल्या प्रेमाविषयी आभार मानले. हा रस्ता आम्हाला करावा लागत आहे, सत्ताधाऱ्यांना याची खंत वाटावी असा टोला Sudhakar Ghare यांनी आमदार Mahendra Thorve यांच्या दिशेनं भिरकावून दिला.
तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर रोहन मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाडी स्वतंत्र झाल्यासारखी वाटली. शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता. तीन वर्षापूर्वी मला ते भेटले, मला सांगितलं भाऊ आम्हाला पाणी नाही, बरोबर का. मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथवरून घरी चाललो होतो, मला त्याही वागणीला अडवलं, बरोबर का, आठवतं तुम्हाला तीन वर्षापूर्वी मला वागणीला अडवलं भाई त्यांनी, हो आम्हाला पाणी प्यायला नाही, असंच टाईम होता मला वाटतं कधी एप्रिलचा वगैरे. मला मला होतं आम्हाला पाणी नाही, मला काय केलं तर होईल, नाही खाली बोरिंग आहे, वर परत पाईपलाईन नेली पाहिजे. त्यांना सांगितलं उद्याच मी माणूस पाठवतो. दोन दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली. आठ दिवस झाला ती पाईपलाईन कुठे जाळून टाकली.
परत ते आले, परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली, बरोबर ना, ते अजून परत चालू आहे. म्हणजे आपण या गावासाठी, या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो. जसं मंगल शेट्टी सांगितलं, रमेशनी सांगितलं, इथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लालू असेल, सुरेश असेल, सर्व मंडळी असतील, यांनी सर्वांनी सांगितलं का या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे, आपण शाळेची कामं केली, आंतरिक रस्ते झाले पाहिजे, रस्त्याचे काम केलं. त्या पद्धतीने आता सर्वात महत्त्वाचं काम होतं ते वाघिणीवाडीच्या रस्त्याचा आपला तीन दोनचा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. तीन दोनचा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होतंय. यासाठी ह्यासारखी आनंदाची गोष्ट आपल्याकडे दुसरी कुठली नसेल. मला मागच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर ते सगळी मंडळी आली, भाऊ आमच्या गावातली मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतोय तो, बोलले होते ना तुम्हाला. मी बोललो त्यांना, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता शंभर टक्के होईल. आज त्यांना तुम्हाला हक्काने सांगता येईल का आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल, असं या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. मी आपल्याला सांगतो, सुरुवातीला आम्ही स्टेशन ठाकूरचा प्रस्ताव पास केला, तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं. त्यानंतर मला बेकरीवाडी, आमची प्रमोद भाई विसरला सांगा तुम्हाला, बेकरीवाडीचा एक रस्ता होता, त्याचा भाई तीन दोनचा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण बेकरीवाडीवर नेऊन ठेवला. बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाण्याची वाडी, खाण्याच्या वाडीचा तीन दोनचा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण करून टाक केला. त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोवे चिंचोली, तोही आता फायनल स्टेजला आहे, तोही रस्ता मंजूर झाला. आणि आता हा पाचवा सहावा प्र प्रपोजल आपण केलंय, या सुद्धा रस्त्याचं काम सर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो का या तालुक्यामधील ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे, यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करील आणि हे माझे प्रयत्न शेवटपर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो. कारण हे काम करत असताना माझ्या महिला भगिनी जर सुखी असतील, माझ्या गावातले जर मंडळी सुखी असतील. मी मागच्या वर्षी ह्याच नाल्यामध्ये मला यांनी दाखवायला आणलं होतं, बाई पूर झाला होता, महापूर झाला होता, परंतु पंधरा पंधरा दिवस विद्यार्थी खाली शाळे शाळे शिक्षणासाठी येऊ शकत नव्हती, का तर हे हा पूल त्यांना, हा नाळा त्याला ओव्हरटेक करता येत नव्हता, काही नाळा त्याला क्रॉस करता येत नव्हता. मग आम्ही तेव्हा शब्द दिला होता का बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ, हा नाळा करून घेऊ. पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणतरी फाईल घेऊन आला, नाही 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 हे असा असा माणूस करणार नाही, आमदार साहेब करणार आहेत. बोललं पहिली संधी आमदार साहेबांनी तुमच्या, बरोबर ना, असं झालं होतं ना. मग आपण तो पाच दोन तीन महिने थांबलो, त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपल्या ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. मला वाटतंय लवकरच आपण उद्घाटनासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल ताकदीने आणि आपल्या तालुक्यामधले सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला परशुराम दादा आले पाहिजेत, माळूशेठ जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत, अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण हे काम करत असताना या समाजाच्या समाजावर माझं विशेष प्रेम आहे. तुम्ही बघितलं असेल का मी माझ्या तोंडाने सांगणं बरोबर नाही का मी कोविडच्या काळात हे केलं, मी पाणी टंचाईच्या टायमात टँकर पाठवतो, परंतु मला जे कळतं, मी जे केलं पाहिजे कुडेकर साहेब ती मी करत असतो आणि ते चांगलं काम जितकं शक्य आहे तितकं मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. आज बघितलं असेल पाच सहा वर्षापासून सर आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये टँकर आहे त्या त्या गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची व्यवस्था करतो आणि आपल्या महिला भगिनींचा ताण भागवण्याचं ते सुद्धा काम आपण पूर्ण केलेलं आहे. आपण बघितलं असेल आपल्याकडे कुठलं पद नाही, मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा आपण पद नसताना काम केलं. आता सुद्धा सात आठ महिने झालं आपण ही निवडणूक अपयशी झालेलो आहोत, परंतु या निवडणुकीत अपयशी झालो तरी आपल्याकडे रोज सर्व माझ्या आदिवासी बांधव असतील, विविध समाजाचे बांधव असतील, येत असतात, आपल्या अडचणी सांगत असतात आणि त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलशेठ सोडवत असतात. यासाठी भाई आनंद भाई कायम बोलत असतात. आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिसला त्याचं नाव दहा वेळा एखाद्याचं नाव घेऊन मोठं करणं मलाही आवडत नाही, बरोबर. अशा माणसाकडे जात नाही, पण आपल्याकडे लोक येतात. मी बोललो भाई आपली पुण्याची गोष्ट आहे, आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे, एक ग्लास पाण्याचा दिला पाहिजे, शक्य झालं तर त्यांना जेवायला दिलं पाहिजे. हे तरी आपण नेहमी करत असतो आणि पुढच्या काळात हे सातत्य अर्जुन आपण करत राहू असं मी आपल्याला आत्मविश्वास देतो. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी तुमच्यावर असतील, हे आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते आज व्यासपीठावर असल्यामुळे नरेंद्र दादा सगळ्यांना सांगतो का तुम्हाला ज्या परिसरामध्ये karjat तालुका असेल, खालापूर तालुका असेल, जिथे जिथे आपल्याला अडचण असेल तिथे तुम्ही फक्त मला सांगा. ते अडचण सोडवण्यासाठी तुम्ही सर्व मंडळी आणि तुमच्यासोबत मी आणि माझ्याबरोबर असणारे माझे सर्व पदाधिकारी तुमच्यासोबत असेल, इतकाच मी आपल्याला आत्मविश्वास देतो. आणि आपल्याला या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये रस्ता नसेल, ज्या ज्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नसेल त्या गावामध्ये रस्ता घेऊन जाण्यासाठी, पाण्याची व्यवस्था घेऊन जाण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने प्रयत्न करावे लागतील. मागच्या काळामध्ये मागच्या मीटिंगमध्ये नऊ तारखेच्या आपल्याला आपण सर्वांनी आदरणीय तटकरे साहेबांच्याकडे एक सांस्कृतिक भवन, आदिवासी सांस्कृतिक भवन होण्यासाठी मागणी केली, त्याची सुद्धा मी पाठपुरावा सुरू केलाय, त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन पाऊस पडण्याच्या आतमध्ये व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. हा, आणि ते होईल. काही गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, परंतु शंभर टक्के आपण त्याचं सुद्धा भूमिपूजन सर करू आणि ते सुद्धा तुमच्या सर्वांच्या हस्ते तुमच्या लोकार्पण होईल असं मी तुम्हाला विश्वास देतो. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊ. आज का हा राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे मी राजकीय काही बोलणार नाही. आपण या कामाच्या भूमिपूजनासाठी आलोय, याचं भूमिपूजन करून याचं लवकरात लवकर उद्घाटन कसं होईल यासाठी आपण सर्वांनी नक्की प्रयत्न करू. मी सर्वांना मेडिस गावच्या सर्व वाडीतील सर्व मंडळींना सांगतो, आपलं काम आजपासून सुरू होतंय. प्रमोद भाई तुमच्याबरोबर पूर्ण दिवस असणार आहेत, परंतु तुम्ही सुद्धा सर्वांनी उभं राहून लवकरात लवकर काम कसं होईल यासाठी प्रयत्न करावं. आपण हे सर्व कटिंग करून, रोलिंग करून या पावसाळ्यामध्ये ते आपल्याला त्याची वाट बघा बघावी लागेल आणि पुढच्या दिवाळीमध्ये, येणाऱ्या दिवाळीमध्ये त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल या डांबरीकरण असेल ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं करू असा आपला विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.